नमस्कार मी बाजीराव देशमुख अध्यक्ष शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य आज शासनानं आपल्या पुढे येण्याची आम्हाला मिळ आण दिले कारण म्हणजे एक नोव्हेंबर दोन हजार पाच हा शासन निर्णय लागू झाला आणि तो अन्यायकारक शासन निर्णय पुनर्नियुक्त फोकला फोपला गेला आम्ही सर्वजण पुनर्नियुक्त माजी सैनिक आहोत आणि शासनाच्या विविध विभाग विभागामध्ये इतबाले इमाने बाले सेवा करत आहोत आणि अशा पुनर्निताच्या वरती दोन हजार पाच चा शासन निर्णय आमचं नुकसान आता हे कसं तर ही एनपीएस योजना दोन हजार पाच नंतर लागू केली त्याच्यामध्ये आम्हाला पेन्शनची हमीच नाही आमच्याकडून कंट्रीब्युशन दहा टक्के घेऊन आम्हाला पेन्शन देणार म्हणून ही योजना आम्हाला लागू होत नाही त्याच्यामध्ये फॅमिली पेन्शनचं प्रावधान नाही आणि पन्नास टक्के पेन्शनची हमी नाही आणि आम्ही याचे हद्दार आहोत याचं कारण की आम्ही दोन हजार पाच पूर्वी सैन्यात होतो आणि ही योजना आलेली आहे ती दोन हजार पाच नंतर ही शासकीय सेवेत आहे त्यांच्यासाठी शासन म्हणते की तुम्ही सुद्धा दोन हजार पाच नंतर शासन सेवेत आलेलं आहात आमचं मत एक आहे की आम्ही शासन सेवेत दोन हजार पाच पूर्वी सैन्यात होतो म्हणूनच आम्हाला इकडं पुनर्नियुक्त म्हणून आम्हाला घेतलेलं आहे नवनियुक्त म्हणून घेतलेलं नाही म्हणून नंबर एक की ही योजना आम्हाला मुळात लागू होत नाही दोन हजार पाच शासन निर्णय दुसरी गोष्ट की आम्हाला शासनानं नवनियुक्त म्हणून घेतलेलं नाही पुनर्नियुक्त म्हणून घेतले दुसरी गोष्ट दोन हजार मध्ये आम्ही प्रकरण शासनापुढे पुढं आणलं त्याला सामान्य प्रशासन विभाग जो शासन निर्णय बनवतो त्या सामान्य प्रशासन विभागानं सुद्धा आपल्या टिप्पणीमध्ये सदर योजना जे जुनी पेन्शन योजना पुनर्नियुक्त शासन कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी असं स्पष्ट नमूद केलंय मात्र वित्त विभागानं आर्थिक बोजा पडेल म्हणून ही योजना आमच्यावरती लादली गेली योजना आमच्यावरती आणली गेली नाही आणि याचा लढा आपण त्यापासून लढतोय पण याला आम्हाला नाही नक्कीच ना ना पण आम्ही हे लढा लढतोय परवाचा फेब्रुवारीचा एक शासन निर्णय नक्कीच मी सांगेन या ठिकाणी की त्यांनी ज्या लोकांनी ना आपल्या नागरी सेवेमध्ये आहेत ज्यांनी अर्ज भरले दोन हजार पाच पूर्वी नोकरीसाठी अर्ज भरले त्यांना त्या लोकांनी जुनी पेन्शन योजना लागू केली अर्ज भरले दोन हजार पाच पूर्वी आणि नोकरी लागले दोन हजार पाच मध्ये सहा मध्ये सात मध्ये अशा लोकांना त्यांनी जुनी पेन्शन योजना लागू केली आम्ही तर देश सेवा दोन हजार पाच पूर्वी केलेली त्यामुळे हा एक एकच मुद्दा जर आपल्या डोळ्यासमोर आपण घेतला तर किती दुराग्रह आमच्याबद्दल होतोय ते दिसून येते परावाचा एक शासन निर्णय वीस सप्टेंबरचा आलाय त्याच्यामध्ये आमच्यासाठी सेवीची अट धरलेली वीस वर्षे सेवा असेल त्याला पन्नास टक्के पेन्शन आमची सेवा वीस वर्षे होत नाही आम्ही सैन्यात सेवा करून इकडे आलो दहा बारा पंधरा वर्षी सेवा होते त्यामुळे आम्हाला इकडे तोकडी पेन्शन त्या तुलनेत मिळणार आहे आणि त्या पेन्शनमध्ये आम्ही आमचा गुजारा करू शकत नाही त्याचबरोबर एक मार्च चोवीस नंतर ही योजना त्यांनी लागू केली मग एक मार्च चोवीस पूर्वी आमची जी लोक रिटायर झाली कारण सर्वात पहिली रिटायर होणारी आमची पुनर्नितीमाल सैनिक जे दोन हजार पंधरा पासून रिटायर होत त्या लोकांचा फार मोठी घपल गैरसोय या ठिकाणी झाली आमचे काही सैनिक आहेत काल संचालक महोदयांना आम्ही भेटलो अठराशे रुपये पेन्शन आहे महिन्याला अठराशे रुपये मला वाटतं की शासनानं आपल्या बहिणीसाठी पंधराशे रुपयाची काहीतरी स्कीम चांगली आहे त्याचं स्वागतच आम्ही नक्की करतोय पण या सैनिक भावासाठी मला वाटतंय दोन हजार रुपये देणं किंवा अठराशे रुपये देणं ही पुरोगामी महाराष्ट्रासाठी लांचनास्पद बाब आहे असे म्हणाल काही हरकत नाही त्या सैनिकाला भीक मागितल्याशिवाय पर्याय राहिले नाही आम्हाला लोकांना आणि म्हणून आम्ही आमच्या स्वाभिमानी सैनिकाला भीक नाही मागून देणार आम्ही रस्त्यावर उतरू आंदोलन करू जो करत नव्हतो आम्ही डिसिप्लिन आहोत पण आज शासनाने ही जर वेळ आणली तर आम्ही उपोषण बसायला आता आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे त्यामुळे तात्काळ मंत्री मुख्यमंत्री महोदयाने तेच सैनिक कल्याण बसले आम्हाला बोलवावं चर्चेसाठी त्यातून मार्ग काढावा आणि ते थोड्या संख्येनं आम्ही अठ्ठावीसशे सत्तावन्न लोक आहेत त्याचा अधिभार शासनाचा तिजर साहेब म्हटले तसं सा फार कमी एक कोटी रुपये सुद्धा वार्षिक आमच्या पेन्शनसाठी लागत नाहीये एक कोटी सुद्धा लागत नाही आम्ही टेबलवर चर्चा करून आम्ही सचिव महोदयाने समजून सांगू शकतो कॅल्क्युलेशन त्यांच्या समोर मांडू शकतो आणि मला वाटतं एखाद्या ड्रेनेजसाठी एक कोटी रुपये खर्च होतात आणि सैनिकासाठी करू शकत नाही त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्ही काय चुकी केली का सैन्यात नोकरी करून आम्ही जेव्हा होऊन देशाचं रक्षण केलं ते चुकलं का अशी एक भावना आमच्या परिवारामध्ये आणि आमच्यावरती निर्माण झालेली त्यामुळे आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो मुख्यमंत्री महोदयाला विनंती करतो की त्यांनी आमची तात्काळ बैठक बोलवावी आणि याच्यावरती तोडगा काढवा अन्यथा तीस सप्टेंबर पासून आम्ही अमरण उत्पोषण करण्याचा निर्धार केलेला आहे आणि तो निर्धार आम्ही पक्काच मला वाटतंय की एवढी वेळ सैनिकावरती मुख्यमंत्री महोदय येऊन देणार नाही महाराष्ट्र शासनाचे माजी सैनिक आहेत मुळातच पुनर्नियुक्ती म्हणजे अगोदर केंद्र शासनात किंवा मिल्ट्रीमध्ये सर्व्हिस केली म्हणून पुन्हा तुम्ही पुनर्नियुक्ती त्यांना केलेलं आहे मग अशा तुमच्या जाचकाठी तुम्ही सर्व्हिसच्या काढता की वीस वर्ष पाहिजे त्या जाचकआटी जे भरत नाही जे होणार नाही त्यांची पहिली सर्व्हिस तुम्ही काउंट करणार नाही का त्याने देश सर्व्हिस आम्ही काही केलं तुम्ही लगेच कशा त्या इथं त्या अटी लावू शकता बरं हे बाब फार शिल्लक आहे हे सुटण्यासारखी बाब आहे पण मला वाटतं की मुख्यमंत्र्यांच्याकडे फिडिंग वेगळं होत असावं की फार मोठा भार पडतोय किंवा जर सैनिकांना पेन्शन दिली तर हे अत्यंत चुकीचं आहे म्हणून जे अध्यक्ष म्हणतात की आम्हाला मिटिंगला बोलवा कशाला तुम्ही सैनिकांच्यावर वेळ आणताय उपोषणाची का आंदोलन करा ते एका डिसिप्लिन पोस्ट मधून आलेले आहेत इतके वर्ष से देश सेवा केलेली आहे त्यांनी तर त्यांच्यावर तुम्ही अन्याय का करता तुम्ही अन्याय करायला तुम्हाला एकच कारण आहे कारण संख्या कमी आहे आमची वोट बँक नाही आम्ही ज्यावेळेस वोट बँक निर्माण करतो त्यावेळेस तुम्ही गुडगाव हे आम्हालाही भेटतो पण आमची नाहीये आणि आम्ही त्या मानसिकतेत नाही की कुठल्याही शासनाच्या विरोधात आंदोलन करणं वगैरे आमचे कारण आमचं ट्रेनिंग तसं झालं असतं आमची शिकवण जडणघडण आर्मी मध्ये किंवा डिफेन्स मध्ये झाली असते म्हणून आम्ही त्या, त्या वाट्याला जात नाही याचा तुम्ही गैरफायदा घेणार आहे का हा आमचा विकनेस आहे का हा आमचा आशक्तपण आहे का असं जर सरकारला वाटत असेल की आया यांचा आशक्तपण आहे तर सरकार मग झोपेच्या मूडमध्ये असं वाटतंय त्यांनी तसं करू नये आम्ही झोपेच्या तुम्ही मूळ मध्ये जाऊ नका आमची संघटना जरी संख्येनं कमी असतील पण बाकीच्या संघटना त्यांना जॉईन होतील कारण छोटे आमचे बंधू येते आज मी जरी पूर्ण नियुक्त नसतं तरी यांनी उपोषण केलं तर मी माझ्या सगळ्या संघटना जागा महाराष्ट्र महाराष्ट्रा त्यांच्या पाठीशी घालणार कारण की ते अन्याय करता आमच्या बंधूं अन्याय करता का तर त्यांची संख्या कमी आहे म्हणून एकतरी संघटना स्थापन करताना इतका त्रास झाला या लोकांना की संघटना स्थापन करून देत नव्हते शासनाची एक संघटना असताना तुमची संघटना कशाला असं थोडच आहे बाकीच्या ठिकाणी तुम्ही संघटनाला अलाव करताना आमच्या संघटनेला मोठ्या जिकेरीनं आमची हे महाराष्ट्र शासनानं आम्हाला मान्यता दिलेली आहे माझी विनंती आहे शासनाला की यांची मागणी रास्ता ह्या पुनर्नियुक्त माजी सैनिकांची आज सुदैवान राज्यपाल महोदय साताऱ्यात आहेत आणि त्यांची अपॉइंटमेंट मागितली ती आम्हाला मिळालेली आहे त्यामुळे यांच्यातले काही लोक मान्य राज्यपालांना त्यांचं निवेदन सादर करतील आणि मला वाटतं याच्यातून मार्ग निघल एकनाथ शिंदे साहेब सैनिक कल्याण विभागाचेच मंत्री आहेत आणि सेन्सिटिव्ह माणूस आहेत तसं जबाबदारी व्यक्ती हे आम्हालाही माहिती ते तुमच्या माध्यमातून हो त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचली की नक्कीच ते ह्या त्यांना उपोचण्याची वेळ आणणार नाही आणि त्यांचा प्रश्न मार्गी लावतील अशी मला आशा आहे धन्यवाद